पण साताऱ्यात शिक्का लागणार तो खासदार श्रीनिवास पाटलांचाच. महाराज साहेबांच्या बाजूने जी माणसं आहेत ती माणसं ते त्यांच्या टोपल्यातली भाजी आहे, त्यांच्या त्यांच्या टोपल्यातल्या भाजीने भाव लावला म्हणजे काही विशेष होत नाही. आता हेही स्पष्ट आहे की महाराज साहेब पडणार, ह्याच्यात काही शंका नाही. अनेक पक्षांनी मिळून महाराज साहेबांचा जो काही वापर करून घेतलेला आहे तो चुकीचा आहे. महाराज साहेबांच्या जवळचे काही माणसं आहेत, काही माणसं आहेत ज्यांच्यामुळे त्यांची राजकीय वाटचालच चुकलेली आहे.
काय वाटतं तुम्हाला, साताऱ्यात कौल कुणाचा आहे आणि खासदारकीला काय वाटतं, पारडं जड कुणाचं आहे? थोडक्यात काय मत व्यक्त कराल, कशा पद्धतीने ही सातारची खासदारकीची वाटचाल आहे तुमच्या दृष्टिकोनातून?
आता राजकीय दृष्ट्या बोलणं भाग आहे. सातारा जिल्ह्याचे खासदार कोण होतील किंवा कोण नाही होणार, तर आता जो राजकीय माझा अभ्यास आहे, सातारा जिल्ह्याला आठ तालुके, आठ तालुक्यांमध्ये भाजपाचे तालुके किती आहेत? दोन. साहजिक आहे, दोन तालुक्यातनं असं भाजपाला किती मत पडणार आणि उरला पक्षाच्या चिन्हावर मतदान करणारे किती टक्के माणसं असतील? तर मला वाटतं, एक वैयक्तिक मत सांगतो, असं एक आत्मवैयक्तिक मला वाटतं की भाजप यावं. एका बाजूने वाटतं की श्रीनिवास पाटलांनी सुद्धा खूप छान काम केलेलं आहे, पण साताऱ्यात शिक्का लागणार तो खासदार श्रीनिवास पाटलांचाच.
आपल्याला म्हणायचं श्रीनिवास पाटील या खासदारकीला निवडून येतील?
शंभर टक्के निवडून येतील. कारण भाग पाहता तर राष्ट्रवादीचं मतदान हे खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्यासाठी आमदार काम करायला तयार आहेत. आणि उरला भाजपाचा प्रश्न, तर आज महाराज साहेब सुद्धा खासदार व्हावेत असंही आम्हाला वाटतं, पण ते होणं अशक्य आहे. कारण महाराज साहेबांच्या बाजूने जी माणसं आहेत ती माणसं ते त्यांच्या टोपल्यातली भाजी आहे, त्यांच्या त्यांच्या टोपल्यातल्या भाजीने भाव लावला म्हणजे काही विशेष होत नाही. कमीत कमी महाराज साहेबांच्या पाठीशी पाच आमदार तरी उभे राहायला हवे होते असं मला वाटतं. मग महाराज साहेब नक्की निवडून आले असते, पण गेले पंधरा वर्षात तो कधी प्रयत्नच केला नाही. नको त्या लोकांच्या नादाला लागून महाराज साहेबांचं खच्ची करण्याचं काम अनेक लोकांनी केलंय, पण अजूनही समाजाला कळलेलं नाहीये की महाराजांच्या गादीला मान दिला पाहिजे किंवा मतदान केलं पाहिजे आणि कुठंतरी. आणि उरला कार्यकर्त्यांचा विषय, पूर्वी माणसं एकनिष्ठेने काम करत होती, आता बाटली नोटावर काम करतात. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की माझी एक अजून एक इच्छा तुम्हाला सांगतो, महाराज खासदार व्हावेत असंही मला वाटतं, पण महाराजांनी याच्यात माघारी होऊन कुणाला तरी चान्स देणं गरजेचं आहे. कारण महाराज साहेब जर तुम्हाला अजून एक गंमत सांगतो, मी त्याच वेळेस सांगितलं होतं दोन हजार एकोणीसला की राष्ट्रवादी फुटणार, माझी मुलाखत मी तुम्हाला पाठवेन, सेंड करेन. ती सुद्धा फुटली. शिवसेना फुटणार, ती सुद्धा फुटली. हं? आता हेही स्पष्ट आहे की महाराज साहेब पडणार, ह्याच्यात काही शंका नाही. उलट महाराज साहेबांनी मोठं हृदय करावं आणि तिकीट दुसरं कुणाला संधी द्यावी आणि महाराज साहेबांनी वेगळ्या पावलांनी जरा राजकारण करावं, तिकीट वाटायला शिकावं, घ्यायला नाही, असं मला वाटतं. आणि सातारा जिल्हा हा बऱ्यापैकी राष्ट्रवादीच्याच धाग्यादोऱ्यांमध्ये बांधलेला आहे, हेही सत्य आहे. मला कुठल्याच पक्षाचं गौरव नाही आहे. मला जेवढे श्रीनिवास पाटील साहेब महत्वाचे आहेत तेवढेच आमचे छत्रपती सुद्धा. छत्रपतींचं खूप चांगलं आमच्यासाठी काम आहे, न्यायाशातला भाग नाही. श्रीनिवास पाटील साहेबांनी आमच्यासाठी काम केलेलं आहे, तोही मला दुभाव नाही. दोघांपैकी कुणाचाही आला तरी मी विजयाचा गुलाल हा उधळणारच आहे. पण चूक कुठे आहे आणि राजकीय लोकांनी कुणाचं खच्चीकरण केलंय हे मला चांगलं माहिती आहे. अनेक पक्षांनी मिळून महाराज साहेबांचा जो काही वापर करून घेतलेला आहे तो चुकीचा आहे. आणि महाराज साहेबांच्या जवळचे काही माणसं आहेत, काही माणसं आहेत ज्यांच्यामुळे त्यांची राजकीय वाटचालच चुकलेली आहे. अहो तुम्ही विचार करा, आठ तालुक्यांमध्ये दोन आमदार सुद्धा ठोसपणे सांगू शकत नाहीत की महाराज साहेबांना जिल्ह्याचं खासदारकीचं तिकीट द्या किंवा त्यांच्यासाठी त्यांच्या बाजूनी एकही पत्रकार परिषद घेऊ शकत नाही. तिथं महाराज साहेब कमळावर निवडून येणं हे मला तुम्ही सांगा पत्रकार म्हणून किती टक्के शक्य होईल? तर माझं मत आहे महाराज ह्या वेळेस सुद्धा बहुमताने पडणार हो, त्याचं दुःख आहे आम्हाला.